नमस्कार, मी प्रसाद मैड. महाराष्ट्र शासनाने नुकतेच गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात समुद्राला वाया जाणारे पाणी वळवण्यासाठीचा प्रकल्पला 61 कोटी रुपयांची मंजुरी देत त्याचा अंतिम अहवाल, प्रकल्प अंतिम अहवाल म्हणजे DPR तयार करायला मंजुरी दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहता हा नकाशा. हा नकाशा 2018-19च्या वेळीच तयार केलेला होता आणि त्यामध्ये उल्हास, दमनगंगा, गोदावरी अशा बेसिनमधून म्हणजे त्या खोऱ्यातून समुद्राला जाणारे जे वाया वाया जाणारे पाणी आहे ते गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात वळवण्याबाबत DPR ते तयार केला होता. PFR देखील तयार करण्यात आला होता आणि त्याचा हा आपल्याला नकाशा हे दर्शवतो की त्यावेळेस या विषयावर चर्चा झाली होती. आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर जो समुद्राला जाणारे पाणी जे आहे ते गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्याकडे वळवण्याबाबत पुन्हा एकदा गाजर दाखवले जाते की काय, असा प्रश्न गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात म्हणजेच नाशिक, नगर आणि मराठवाड्यातील जनतेत, शेतकऱ्यांमध्ये विचारला जात आहे. Satark khabarbat जिल्ह्यासाठी प्रसाद मैड, राहुरी.